नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले सकाळचे दहा, तर यायला रात्री उशीर झाला होता आणि आता आपण कुठले वाजले आहेत दहा, पाहू शकता. तर मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. गणपती बाप्पाचे मकर वगैरे क्लीन वगैरे पण करून घेतलं आहे. थोड्या वेळ बसू इथे, चहा वगैरे पिऊन घेतो आणि मग थोडं आपल्याला पूजेची तयारीसुद्धा करायची आहे. आणि इकडे नेटवर्कचा जरा प्रॉब्लेम आहे, आमच्या ते राउटरचं थोडं पिन वगैरे खराब झालं आहे, त्यामुळे नेटवर्क नाही आहे. थोडं राजापूरला मला पण जावं लागणार आहे, तिकडे तिकडे पण जायचं आहे. तर चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा, आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, काल आपल्याला जास्त व्हिडिओ वगैरे करायला मिळाला नाही, कारण धावपळच होती आणि माणसं पण खूप आली होती मुलांकडचे. उत्तम प्रकारे कालचा कार्यक्रम झाला, खूप भारी वाटलं. आपल्याकडे आपल्या घरामध्ये फर्स्ट होतं, त्यामुळे आपल्याला जास्त नॉलेज नव्हतं त्या गोष्टीचं. तर मग आपण काका वगैरे होते सोबत, सर्वांनी मामा काका वगैरे होते, सर्वांनी मिळून आपल्या वाडीतले लोकं, तिकडची जी लोकं होते, सर्वांनी एकामेकाला सपोर्ट करून कालचा कार्यक्रम अगदी उत्तम प्रकारे बाप्पाच्या आशीर्वादाने अगदी समर्थ कृपेने उत्तम घडला. मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप भारी वाटलं. कालचा दिवस कधी निघून गेला कळलं सुद्धा नाही. काल यायला पण रात्री उशीर झाला होता. मित्रांनो मित्रांनो ही आहे आपल्या बाबांची गाडी, मस्त धुतले वगैरे. आता तिला थोडं पॉलिश करतो आणि पुन्हा तुम्हाला मी फायनल लुक दाखवतो.
मग मग आता येतो म्हातारपणी तर आता येईल.
गावाकडे आल्यानंतर मित्रांनो एन्जॉयमेंट ही वेगळीच असते, खूप भारी वाटतं इकडे आल्यावरती. शब्दात मी सांगू नाही शकत आहे तुम्हाला. पाऊस पण चालू आहे जोरामध्ये, सकाळपासून पाऊस चालू आहे, थांबलेलाच नाही आणि वाहाला पण खूप मोठं पाणी आलं आहे. थोडा पाऊस वगैरे कमी झाला की मग आपल्याला जायचं आहे राजापूरला. आपल्याला व्हिडिओ पण टाकायचा आहे, डेली नऊ वाजता टाक टाकतो. काही नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा आज लेट पुन्हा आता जातो बाजारमध्ये राजापूरला, तिथून मग व्हिडिओ सोडतो आणि मग थोडं इकडे तिकडे काहीतरी थोडं मटेरियल वगैरे घेऊन येऊ आपण घरी. चलो.
मित्रांनो, मस्त राजापूरातून जाऊन आलो, फ्रेश वगैरे झालो आणि पहिली आता पूजा करून घेतली आहे. वाजला आहे एक, पूजा वगैरे करून घेतली आहे, पाहू शकता. तर मस्त नैवेद्य वगैरे दाखवला, पूजा वगैरे करून घेतली. तर आपण थोडं जेवण वगैरे करून घेऊ आणि थोडा वेळ आराम करू. संध्याकाळी जायचं आहे आपल्याला भजनाला. चला तर मग मित्रांनो, वाजले आहेत फायनली पाच. थोडा वेळ आराम केला, जेवलो नाही. आता आपल्या वाडीतील खालती आरत्या वगैरे करायच्या आहेत आणि मग आपल्या बरडावरती भजनं वगैरे आहेत. काल झाली, राहिली फक्त चार. ती चार भजनं करून मग संध्याकाळी आपल्या इथे खाली येणार आहेत भजनं करी. तर पहिला आता आपण चहा वगैरे पिऊ आणि मग आरतीला जाऊ. चला तर मग मित्रांनो, फायनली आता आरती वगैरे सर्व झाले आहेत, पाहू शकता. आता आपल्याला जायचं आहे भरडावरती. भरडावरती आता राहिलेली चार घरं आहेत, ती भजन वगैरे झाल्यानंतर पुन्हा आपल्याला खालीच येणार आहेत भजन करी, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. तर पहिला आपण भरडावर जाऊ. चला तर मग एक मिनिट. उसळपाव उसळपाव.
मित्रांनो, आता आपल्या वाडीमध्ये भजन चालू झालं आहे. वाडावरतून आता खालती आपल्या वाडीमध्ये आलेत. मी तुम्हाला दाखवतो. हे आता आपल्या वाडीतलं पहिलं घर आहे.
श्री गणपती गजानन.
उडव बिंदा उडव.
मित्रांनो, आता आपल्या घरी भजन मंडळी आलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
टाळ घ्यायचा. हा हा, बरोबर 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 आहे. हा.
विश्वाचा राजा आमच्या चिंतार. आरतीला हा जमला सारा भक्तीचा जनसागर. गाऊन करू आरती टाळ मृदुंगाच्या सोबती. गाऊन करू आरती टाळ मृदुंगाच्या सोबती.